नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी 25 दिव्यांगांना दिला मदतीचा हात. दिव्यांग बांधवांना आपला संपूर्ण पगार व पेन्शन देणारे महाराष्ट्रातील एकमेव आमदार म्हणून मनोहर शेठ भोईर सुपरिचित. सध्या मनोहर शेठ भोईर हे माजी आमदार म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील दिव्यांग मित्र म्हणून सुप्रसिद्ध असणारे सर्वांचे लाडके माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी 1 जून 2025 रोजी उरण तालुक्यातील 25 दिव्यांग बांधवांना प्रत्येकी 20,000 रुपयांचा धनादेश दिला आहे. प्रत्येक दिव्यांग स्वतःच्या पायावर उभा राहावा असे त्यांचे मत आहे. याकरिता त्यांना व्यवसायासाठी मदत मिळावी म्हणून दरवर्षी दिव्यांग बांधवांना ते मदत देत आहेत. प्रत्येक दिव्यांग स्वबळावर उभा राहावा, स्वतःचा व्यवसाय करावा असे त्यांचे म्हणणे आहे. माजी आमदार जेव्हा प्रत्यक्ष आमदार होते त्यावेळेस त्यांच्या आमदार निधीतून सदर निधी वाटप करत होते. आता त्यांना मिळणाऱ्या पेन्शनमधूनही हे निरंतर चालू ठेवले.